नमस्ते. जेव्हा जेव्हा होळीच्या दिवशी पुरणपोळी बनते तेव्हा तेव्हा प्रत्येक घरात ही डाळीची आमटी बनते. ह्याला महाराष्ट्रात कटाची आमटीसुद्धा बोलतात. आणि जेव्हा आपण पुरणपोळीसाठी चणा डाळ कुकरमध्ये शिट्या देऊन शिजवतो आणि जेव्हा तो चाळणीमध्ये गाळून घेतो त्या पाण्यापासून बनलेली ही सुपर सुपर टेस्टी आमटी मला खूप आवडते. ही आमटी माझी आई नेहमी बनवायची. ही आमटी लहानपणापासून ह्या आमटीची चव माझ्या जिभेवर आहे आणि मी फॅन आहे. तर ही आहे डाळ कुकरमधले, म्हणजे मी कुकरमध्ये ठेवले ते पाण्याची डाळीतल्या जमलेलं पाणी, त्याची ती डाळ म्हणजे चणाच्या डाळीचं उरलेलं पाणी ते होतं, ते साईडला मी ठेवलं. आणि आता इथं मी घेतलं आहे कांदा, खोबरा आणि लसूण. तो चांगला तेलामध्ये मी फ्राय करून घेते. आता हा झालेला आहे आपला कांदा, खोबरा, लसूण मस्तपैकी फ्राय. आणि हा मी ताटात काढून घेतला आहे. आणि आता मी तेल तापवलं आहे आणि ह्या वाट कांदा खोबऱ्याचं वाटण तयार केलं ते मी टाकले तेलामध्ये. ते आता छानपैकी मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याला छानपैकी मस्त असं परतवत राहायचं आहे. त्याला खमंग असा वास सुटला पाहिजे. हा बघा, हा माझा वाटण मस्तपैकी खरपूस भाजून झालेला आहे. आता त्याच्यात ॲड करायचे मसाले. हे हिंग मी आधी तेलात टाकायला पाहिजे होतं पण विसरले, आता टाकलं तरी चालतं. हा लाल तिखट आमचा घरचा मसाला आहे, त्यामुळे बाकी काही टाकायची गरज नाही आहे. घाटी मसाला, मग टाकले हळद, थोडंसं टाकले धणा पावडर जसं आपल्याला चवीनुसार. आणि मग हे टाकलं डाळीतलं पाणी, मस्त दिला तडका. आणि आता उकळी आल्यानंतर हे मेन इन्ग्रेडियंट्स आहे कोकम, कोकणातलं, ह्यानी खरी चव येते आमटीला. मग टाकायचं थोडं स्वादानुसार मीठ. आमटीमध्ये मिठाशिवाय आमटी अधुरी राहणार ना. मग हे मी घेतले मीठ आणि आता हे मी त्या आमटीमध्ये ॲड केले. आणि कोकमाचा चव आणि थोडासा गूळ टाकलेला आहे. तो गूळ त्या डाळीच्या पाण्यामध्येच असतो, कारण मी गुळाची डाळ मिक्स करून घेतली होती, त्यातलं थोडंसं डाळ मी कुकरमध्ये ठेवली होती आणि त्याच्यातच पाणी होतं. तर ही झाली आपली आमटी. आमटी तयार झाले आणि मी लगेच ताट तयार केलं आणि आमच्या बिल्डिंगमधली खाली होळी तयार केली होती, तिथे जाऊन मस्त नैवेद्य दाखवून आलेली आहे. आणि खूप दहाव्या मजल्यावर राहते, त्यामुळं थोडंसं छोटी छोटी शूटिंग दिसते. खाली मला शूटिंग काढायला वेळ नाही मिळाला म्हणून मी वरूनच काढते. आणि ही होळी पेटली. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.